आपण Ima मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं. अ, यावर्षी Latur चे जिल्हाधिकारी, अ, पोलीस अधीक्षक यांच्यासह आयुक्त सुद्धा धावणार आहे. अ, काय मॅरेथॉन स्पर्धेचं स- स्वरूप असणार आहे आणि अ, कसा सहभाग यामध्ये म- स्पर्धकांनी नोंदवला आहे?
आपण तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर आणि एकवीस किलोमीटर अशा चार स्वरूपात ही स्पर्धा ज्याच्या ज्याच्या कॅपॅसिटीनुसार पळता यावी म्हणून ही विभाजित केलेली आहे आणि सर्व विभागामध्ये आपल्याला त्याच्या अनु अनुसराने रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि सर्व स्पर्धकांनी त्यामध्ये आपला आनंद दर्शवला आहे की त्यांना त्यांच्या त्यांच्या कॅटेगरीमध्ये पळण्याचा संधी मिळत आहे.
एकूण किती स्पर्धक यामध्ये धावणार आहेत आणि अ, मुलींसाठी, महिलांसाठी काय वेगळी व्यवस्था आहे?
एकूण पंधराशे स्पर्धक यामध्ये धावणार आहे. आपण रूटमध्ये सगळ्यांसाठी पाणी आणि हायड्रेशन थेरपीचे स्टॉल लावलेले आहेत. त्याबद्दल स्वच्छता राखण्यासाठी नगर महानगरपालिका आणि स्व आम्ही Ima Latur सुद्धा पूर्ण नियोजन केलेले आहे. तिथली कुठलीसुद्धा घाण त्या रस्त्यावर परत साचू नये किंवा तयार होऊ नये याकडे आम्ही प्रकर्षाने लक्ष देणार आहोत.
या मॅरेथॉनच्या मागचा आपला मूळ उद्देश काय आहे?
मॅरेथॉनचा मागचा प्रमुख उद्देश हा त्या सर्वांना एक्झरसाईज, व्यायामासाठी प्रवृत्त करणे व स्त्री शक्तीचा या वेळेला आम्ही विशेष रूपाने त्यामध्ये उद्घोष करतोय. कारण या स्पर्धेमधचं वैशिष्ट्य हे आहे की एकवीस किलोमीटरसाठी सुद्धा ऐंशी जवळपास स्त्रियांनी आपली नाव नोंदणी केलेली आहे आणि त्यामध्ये ते सहभाग घेत आहेत. ही आपल्या Latur साठी खूप कौतुकास्पद गोष्ट आहे.
या मॅरेथॉन स्पर्धा टेक्निकली कशा होणार?
टेक्निकली ह्या स्पर्धेमध्ये आपण वेगवेगळे गट जे आहेत, एकवीस किलोमीटरला साडेपाच वाजता फ्लॅग देणार, त्यानंतर दहा किलोमीटरला आपण साधारण पाच पन्नासला, सहा दहाला आपण पाच किलोमीटरला आणि सहा तीसला तीन किलोमीटरच्या रेंजला. या स्पर्धेमध्ये ते पळून आल्यानंतर त्यांना फिजिओथेरपीचा वगैरे पूर्ण सपोर्ट राहील. त्यांचे टाईम रेकॉर्ड करण्याची सुद्धा आपण सोय अत्याधुनिक या ठिकाणी उपलब्ध करतो आणि प्रत्येकाला त्याचा टाईम किती वेळात झाले ही त्याची माहिती त्याला त्याची मिळू शकते. याद्वारे
एकूण बक्षिसाचं स्वरूप काय आहे? एकूण बक्षिसाचं स्वरूप.
बक्षीस आपण प्रत्येक कॅटेगरीमध्ये बारा हजार, सात हजार आणि पाच हजार या स्वरूपाचे बक्षीस देतोय. वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आपण वेगवेगळ्या म्हणजे सेम प्राइजेस देतोय. त्यामध्ये तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर, एकवीस यामध्ये सर्वांमध्ये वेगवेगळे प्राइज आपण देतो. त्यामध्ये आमच्या I am एच्या मेंबर्सचाही सहभाग पूर्णपणे आहे. Ima डॉक्टर्सही जवळपास शंभरच्या संख्येने यामध्ये सहभाग नोंदवत आहेत. या वेळचं आमचं ब्रीदवाक्य आहे की मेक the women powerful, म्हणजे स्त्री शक्तीचा विजय असो, हे आमचं या वर्षीचं ब्रीदवाक्य आहे आणि त्याला अनुसरून आपण या स्पर्धेमध्ये तेच कोट ठेवलेले आहे. आणि या स्पर्धेसाठी आपल्याला आपले सर्व नेते यांचा सुद्धा सहभाग भेटलेला आहे. आपले संजयजी बनसोडे, मंत्री महाराष्ट्र शासन क्रीडा विभाग, यांनी त्या स्पर्धेमध्ये येण्याचं आमंत्रण मान्य केलेलं आहे. त्याबरोबरच अभिमन्यू पवारजी यांनी सुद्धा त्या स्पर्धेला येण्याचं मान्य केलेलं आहे. अमितजी देशमुख, माननीय आमदार अमितजी देशमुख, माननीय धीरजजी देशमुख, आपले संभाजी डॉक्टर आपले माननीय आमदार संभाजी पाटील, माजी मंत्री निलंगेकर यांनी सुद्धा येण्याचं कबूल केलेलं आहे. आणि रमेशप्पा कराड, माननीय आमदार रमेशप्पा कराड यांनी सुद्धा या ठिकाणी येण्याचं कबूल केलेलं आहे. आपण सर्व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि जिल्हाधिकारी मॅडम मॅडम ठाकूर घुगे मॅडम यांनी सुद्धा स्पर्धेत सहभाग घेतलेला आहे आणि त्या पाच किलोमीटर रन करणार आहेत. त्यांच्या सहकार्यालाही त्यांनी त्यांच्याबरोबर रन करायसाठी प्रवृत्त केले पूर्ण ऑफिसला. आणि आपले गोयल साहेब सी ओ त्यांचा सुद्धा या ठिकाणी सहभाग आहे. आणि आपले सी ओ नगरात महानगरपालिका मनोहरे साहेब यांनी सुद्धा त्याच्यामध्ये आपला सहभाग नोंदवलेला आहे आणि त्यांचंही आम्हाला पूर्ण सहकार्य आहे. स्वच्छता विभागामार्फत त्या भागात स्वच्छता, आपण हे बघतोय की रन करताना कुठली प्लास्टिक बॉटल काही सुद्धा त्या रस्त्यावर घाण करू नये म्हणून आम्ही Ima मॅरेथॉन संयोजकातर्फे सुद्धा सोय ठेवलेली आहे आणि त्याला पाठबळ नगरपालिकेने सुद्धा दिलेलं आहे. असे हे सर्व विस्तृत स्वरूप घेऊन आपण ही स्पर्धा करतोय. याच्यामध्ये टेक्निकॅलिटी सांभाळण्यासाठी आमचे Brijmohan Jhanwar, Aarti Jhanwar, doctor Handargule, doctor Ashtekar, doctor Chand Patel, doctor Ajay Jadhav यांचाही पूर्ण वेळ त्यांनी यामध्ये स्वतःला झोकून ठेवलेला आहे. त्यामुळे ही स्पर्धा टेक्निकली पूर्णपणे व्यवस्थित होणार आहे. त्याच्यामध्ये स्टार्टिंग पॉईंट बीप नावाचा प्रकार असतो, जिथे रन सुरू होते तिथनं परत येईपर्यंत त्यांचे टायमिंग नोट डाऊन ॲटोमॅटिक होतात आणि ते त्यांना मिळतात. ते जशी एखादी इंटरनॅशनल स्पर्धा होते त्यामध्ये ज्या स्वरूपाचं पूर्ण टाईम स्लॉट वगैरे वापरला जातो त्या पद्धतीने त्यांना टाईम मिळेल त्यामध्ये आणि तो टाईम त्यांना पुढे सुद्धा त्यांच्या करिअरमध्ये डेव्हलप करण्यासाठी. या स्पर्धेसाठी जे स्पर्धक आहेत त्यांना आपण जे टी शर्ट देणार आहोत त्याचं आपण इथे विमोचन करतोय. तर ते मी आपल्या सर्वांना त्यामध्ये इथे उपस्थिती आपण नोंदवली त्याबद्दल आपल्यासमोर हे विमोचन करू.
रेडी? मागे घ्या हात तुमचं. सर, तुम्ही.